लक्ष्मी निवास मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता रेणुकाने भावनाला साथ दिलेली असते. भावनाला तिने किचनमध्ये सिद्धूसाठी खायला बनवायला 15 मिनिटं दिलेली असतात. त्यामुळे रेणुका भावनाला म्हणते की तू माझ्या मुलाची काळजी घेते आहेस म्हणून मी हे तुझ्यासाठी करत आहे, तू बाकी कोणताही गैरसमज करून घेऊ नकोस. हे सर्व जाऊन निलांबरीने आजीला सांगितलेलं आहे. आजीने रेणुकाला आणि भावनाला ताबडतोब खाली बोलवलेलं आहे आणि रेणुकाला ती जाब विचारते की ही अवलक्षणा तर खोटी जात आहेच, पण रेणुका तू असं कसं काय वागू शकतेस, तू ह्या अवलक्षणेला कशी काय साथ देऊ शकते. त्यानंतर आजी म्हणते की रेणुका तुला या सगळ्याची आता शिक्षा मिळायलाच हवी. त्यानंतर भावना पुढे येते, आजीला म्हणते की आजी यात रेणुका काकूंची काहीही चूक नाही आहे, मीच त्यांना हे असं करायला भाग पाडलेलं आहे, प्लीज तुम्ही त्यांना काहीही शिक्षा करू नका, तुम्हाला जी काही शिक्षा करायची असेल ती मला करा. हे ऐकून रेणुकाचे डोळे मोठे होतात. तिला वाटतं की ही आपली किती काळजी घेत आहे, आपण हिला एवढा त्रास देतोय तरीसुद्धा ही हिचा चांगुलपणा अजिबात सोडत नाही, ही खरंच गुणी मुलगी आहे, असे विचार रेणुकाच्या मनामध्ये येतात. त्यानंतर भावना म्हणते की मी हे कुटुंब वाचवण्याचा आणि सिद्धूला बरं करण्याचा प्रयत्न करत आहे, त्याच्यासाठीच रेणुका काकूंनी हे केलेलं आहे. आजी म्हणते की मी सुलक्षणा गाडे पाटील आहे, मला हे गाडे पाटील कुटुंब कसं वाचवायचं हे चांगलंच माहीत आहे आणि याच्यावर मी आता एक जालिम उपाय शोधलेला आहे. तुझ्यातल्या या दुष्ट शक्तींचा नाश करण्यासाठीच मी आता कोणाला तरी बोलवलेलं आहे आणि जय बाबा फकीरा अशा नावाचा मांत्रिक आता आजीने बोलवून घेतलेला आहे. त्याला पाहून भावनाच्या तळपायाची आग मस्तकाला जाते. भावनाला ह्या अशा माणसांचा खोटारडेपणा अजिबात आवडत नसतो. ती आजीला म्हणते की अहो आजी, ही माणसं अशी खूप थोतांड असतात आणि ती असल्या आपल्या अज्ञानाचा फायदा घेतात, तुम्ही यांचं काहीही ऐकू नका. परंतु आजी अजिबात भावनाचं काहीही ऐकून घ्यायला तयार नसते. आता भावना त्या जय बाबा फकीराचा खोटारडेपणा सगळ्यांसमोर आणणार आहे. तिला आता सिद्धू साथ देणार आहे आणि रेणुकासुद्धा. अशा प्रकारे आता त्या बाबा फकीराला भावना आणि सिद्धू चांगला चोप देऊन घराच्या बाहेर हाकलून देणार आहेत आणि आजीचं पितळ आता उघडं पडणार आहे. हे बघणं खूप रंजक ठरेल.